मित्रांनो, ट्रक बिझनेसमध्ये काय असतं माहिती का? महत्त्वाचा असतो पेलोड. जेवढा जास्त पेलोड असतो तेवढी जास्त कमाई होते आणि याच्यामध्येच टाटा मोटरचा हा जो अठरा सोळा ट्रक आहे हा एक गेम चेंजर असणार आहे. बरं, आता हा गेम चेंजर ट्रक काय आहे माहिती का मित्रांनो? कारण की आधी जर पाहिलं तर ज्यावेळेस आपल्याला बारा टन पेलोड पाहिजे असतो ट्रकमध्ये, त्यावेळेस आपल्याला एकोणीस टनचा जो ग्रॉस व्हेकल वेटचा ट्रक आहे तो घ्यावा लागायचा. पण आता टाटा मोटर्सने अठरा टन ग्रॉस व्हेकल वेटमध्ये बारा टन पेलोड दिलेला आहे. प्रश्न फक्त पेलोडचा नाहीये. ह्या अठरा सोळामध्ये ना तुम्हाला टोल देखील कमी लागतो, कारण की हा कॅटेगरीमध्ये येतो चौदा ते अठरा टनच्या, आणि कमी टोल लागल्यामुळं नक्कीच तुमचा देखील याच्यामध्ये फायदाच फायदा आहे. माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की जर तुम्हाला बारा टन पेलोडचा जर ट्रक घ्यायचा असेल तर तुम्ही एकोणीस टनचा ट्रक घेणार, ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त जो खर्च आहे तो देखील लागणार आहे, की टाटाचा हा नवीन अठरा सोळा घेणार? कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. धन्यवाद.